कालच्या सगळ्या निवडणुकांचा निकाल पाहिला आणि पायाखालची जमीन सरकली. आता तुम्ही म्हणाल नक्की काय झालं, मोदी तर आलेत, पण ज्या युपीमध्ये राम मंदिर बांधलं, ज्या इथल्या उत्तर प्रदेशच्या लोकांना आज त्यांची ती दुकानं आणि सगळे उद्योगधंदे करण्याची सगळी साधनं करून दिली, त्या उत्तर प्रदेशमधल्या स्थानिक लोकांनी नरेंद्र मोदींकडे पाठ फिरवली. हे आमचे हिंदू असले आम्ही सगळे लोक, म्हणजे ज्यांना आमच्या धर्मासाठी सगळ्या गोष्टी केल्या काय आणि त्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही त्याच्या पाठीमागे उभं राहत नाही, याच्यासारखं दुर्दैव नाही. म्हणजे जे बाबरी पाडताना मला असं वाटतं तुम्ही सगळे एकत्र होता, अरे मग राम मंदिर उभं झाल्यानंतर ज्या माणसानं बांधलं त्याच्या पाठीमागे आम्ही उभे नाही राहू शकत. हे झालं उत्तर प्रदेशमधलं, द्या सोडून त्यांचं, ते सगळे तसेही कोणाच्या बापाचे नाहीत. पण महाराष्ट्राने, ज्या महाराष्ट्राने ज्या मराठ्यांनी अटकेपार झेंडे पोचवले, अरे मराठ्यांनो गेला होता कशासाठी? अटकेपार धर्मासाठीच गेला होता ना. आणि मग त्याच धर्मासाठी तुम्ही या सगळ्या ह्या हिरव्या झेंड्यांना तुम्ही मतदान केलं. कोण रे वे महाविकास आघाडीवाले सगळे, या सगळ्या मुस्लिमांना तुम्ही साथ दिलीत आणि धर्माच्या विरोधात उभे राहिलात. कशासाठी? तुमच्या आरक्षणासाठी. आरक्षण मिळायला पाहिजे, मिळेल ना, महाराष्ट्राची अजून येणारी निवडणूक आहे. पण नरेंद्र मोदी धर्मासाठी किती महत्वाचे होते ते तुम्हाला नाही समजलं, नाही समजलं. मराठ्यांनो तुम्ही शूर आहात, आपण सगळे शूर आहोत, एवढेच आपण भोळे देखील आहोत, एवढं मात्र नक्की झाले या सगळ्या गोष्टीतून. आणि शिवरायांचा जो शब्द होता की माझा काशीचा विश्वेश्वर सोडवा, त्या काशीच्या विश्वेश्वराला सोडवायलाच नरेंद्र मोदींना आपल्याला मतदान करायचं होतं. आज छत्रपतींच्या मनाला काय वाटत असेल, खरंच काय वाटत असेल, मला हा प्रश्न पडला. म्हणजे मराठा सारखा एखादा धर्म योद्धा या सगळ्या गोष्टींकडे पाठ फिरवतो, याच्यासारखं दुर्दैव नाही. ते फडणवीस काय कोण आहेत आणि काय एकनाथ शिंदे, कोण शरद पवार आणि काय अजित पवार फुटले, सगळं घाणेरडं राजकारण, त्याचा रोष आपण राज्याच्या निवडणुकीत दाखवला असताना रे, पण इथं नरेंद्र मोदींचे हात बळकट करायचे असताना तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे पाठ फिरवली, याच्यासारखं दुर्दैव नाही मराठ्यांनो. आपल्या इतिहासावर मग प्रश्नचिन्ह उभे राहतात.